Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
शिक्रापूर ग्रामपंचायतच्या वतीने वृक्ष लागवड व वाटप. शिक्रापूर ग्रामपंचायत यांच्या विद्यमाने भव्य स्वरूपात वृक्ष लागवड व वृक्ष वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी शिक्रापूर विद्याधाम प्रशाला येथे शाळेचे विद्यार्थी तसेच 1987 सालची दहावीची बॅच तसेच आशा सेविका, विविध पदाधिकारी व तसेच मोठ्या संख्येने ग्रामस्थ यांच्या समवेत शिक्रापूर ग्रामपंचायतपासून मुख्य पेठ, पोस्ट ऑफिस, जुना पूल तसेच तळेगाव रोड, चव्हाण कॉम्प्लेक्स या परिसरातून भव्य स्वरूपात रॅलीचे आयोजन करण्यात आले. या रॅलीमध्ये झाडे लावा झाडे जगवा, झाडे लावा पर्यावरण वाचवा, जय जवान जय किसान अशा प्रकारच्या घोषणा देण्यात आल्या. त्यानंतर रॅलीचे रूपांतर भव्य सभेमध्ये होत असताना शिक्रापूर नगरीचे विद्यमान सदस्य सुभाष मामा खैरे यांनी सूत्रसंचालन केले. तसेच आर्ट ऑफ लिव्हिंगचे श्री प्रभाकर जगताप साहेब यांचा सन्मान शिक्रापूर नगरीचे विद्यमान सरपंच श्री रमेश बबनराव गडदे यांच्या हस्ते करण्यात आला. त्यानंतर आर्ट ऑफ लिव्हिंगचे श्री प्रभाकर जगताप साहेब यांनी लक्ष्मीतरू या झाडाविषयी सविस्तर माहिती विशद करण्यात आली. तसेच शिक्रापूर नगरीचे उपसरपंच सौ सारिकाताई सासवडे यांनी झाडाविषयी माहिती व झाडांचे संगोपन करण्याचे आवाहन करण्यात आले. त्यानंतर विद्याधाम प्रशालेचे प्राचार्य सोनबापू गद्रेसर यांनी मनोगत व्यक्त केले. त्यानंतर 1987 सालच्या दहावीच्या बॅचचे रमेश करपे यांनी मनोगत व्यक्त केले. यानंतर शिक्रापूर नगरीचे विद्यमान सरपंच श्री रमेश गडदे यांनी झाडाविषयी मार्गदर्शन करीत असताना रामायणातील लक्ष्मणाला ज्यावेळेस बाण लागला त्यावेळेस हनुमानाने द्रोणागिरी पर्वत उचलून आणला आणि त्या पर्वतावरील जडीबुटी झाडांपासून औषध तयार केले आणि त्या ठिकाणी लक्ष्मणाचे प्राण वाचवले. अशा प्रकारची झाडांविषयी माहिती देण्यात आली आणि सर्वांना आवाहन करण्यात आले की आज आपण लावलेले झाड पुढील वर्षी ते झाड पाहून 1, 2, 3 असे क्रमांक काढण्यात येणार आहे आणि त्यामध्ये पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या क्रमांकाच्या अनुक्रमे 5000, 30,000, 2000 रिटेक अनुक्रमे रिटेक अनुक्रमे 5000, 3000, 2000 अशा प्रकारचे ग्रामपंचायतच्या वतीने बक्षीस देण्यात येणार आहे. या ग्रामपंचायतच्या निमित्ताने उपस्थितांमध्ये ग्रामपंचायत शिक्रापूरचे ग्रामविकास अधिकारी शिवाजी शिंदे, सदस्य प्रकाश वाबळे, विशाल खरपुडे, सदस्या मोहिनीताई मांढरे, सीमाताई लांडे, उषाताई राऊत, बाबासाहेब सासवडे, सोमनाथ भुजबळ, तानाजी राऊत, उत्तम सासवडे, सुरेशजी थिटे, वंदनाताई भुजबळ, विद्याताई घाडगे, संपत खरपुडे, बाळासाहेब मांढरे, लंघे सिस्टर, कल्पनाताई ढोकले तसेच विद्याधाम प्रशालेचे शिक्षक वृंद, आशा सेविका व सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी पूजाताई भुजबळ यांनी झाडाविषयी माहिती देऊन साधारण 3000 झाडांचे वाटप करण्यात आले. सर्व उपस्थितांचे आभार व्यक्त करण्यात आले व त्यानंतर शिक्रापूर बाजार मैदान या परिसरामध्ये वृक्ष लागवड करण्यात आली. तसेच या कार्यक्रमामध्ये विशेष सहकार्य सारिकाताई सासवडे यांचे लाभले. तदनंतर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी प्रतिनिधी घनश्याम तोडकर, शिक्रापूर, पुणे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.